দর্শনা পন্দ্রপুর দর্শনা প্রত্যেক দর্শনে যাতে আসা নির্বাচক ভালো লাগে আরক্ষণা পুড়া নিজন সরকার স্থাপন জানো আমরা কারণে বলত কিমূহিক करणार महाराष्ट्रातल्या घराघरातले मराठी आंतरवाली सामूहिक उपोषण आम्हाला उपोषण करणारे एका दिवस बहुतेक असंही होऊ शकतो की हे उपोषण बहुतेक आणखी विचारलं नाही पण विचारणार बहुतेक मुंबई सुद्धा होऊ शकतो आणि मुंबईत सुद्धा उपोषण आम्ही करू शकतो पण आता आधी समाजाला विचारलंय की सामूहिक उपोषण आमरं आंतरवालीच करायचं आमरं नुकोष आजार नाही तर मुंबईला सुद्धा करायचं हे सुद्धा होऊ शकतं शक्यता आहे असं होऊ शकतं दादा सुद्धा होऊ शकतं पण आधी समाजाला विचार मुख्यमंत्री पदासाठी भाजप देवेंद्र फडणवीस आहे एकनाथ शिंदे यांची माणसं आपल्या मुख्यमंत्री कोणी आम्हाला पाठिंबा असणार नाही शेवटी काय असतं बघा काही केलं तरी आम्हाला संघर्ष करावा लागणार आहे लढावं लागणार कोणी आलं तरी म्हणजे हे जरी आले असतील तरी आमच्या वाट्याला तेच होत आणि हे आले तरी पण तेच आहे आमचा आमच्या चळवळीवर विश्वास आहे कोणी झालं तरी मुंडकार पाय देऊन आरक्षण घ्या शुभेच्छा देणार देवेंद्र फडणवीस शुभेच्छा देणार भाऊ देता घरी कोण होत आहे कोण नाही काय दिवशी शुभेच्छा देऊन काय करायचं कोणाला कोणाला त्यांच्यात नाराजी नाटक सुरू आहे काय वाटतं आपल्याला राजकारणाशी आम्ही या मैदानातच नाहीये त्यामुळे या राजकारणाच्या विषयावरती काय गुण नाही पण एक मात्र खरं आहे आम्ही आमचं अमरण उपोषण सामूहिक अमरण उपोषण अंतर्वाल्य ठाणे परंतु एखाद्या वेळेस मुंबई सुद्धा ते होऊ शकतं आझाद मैदानला बहुतेक अशी सुद्धा शक्यता आहे पण समाज समाजाला विचारतो सरकार स्थापन झाल्याच्या त्यानंतर आमची बैठक व्हायची आंतरवादी करायचं का कर मुंबईत करायचं नवीन मुंबईत सामूहिक करता येणार नाही नवीन सरकार स्थापन झालं झाल्या तुम्ही कुठल्या पद्धतीने आंदोलन हाती घेणार आहात सामूहिक आम्हाला नको आंतरवादी होणार आणि घराघरातले लाखो मराठी दादा दादा मराठी विधानसभेत जो फक्त दिसायला पाहिजे होता मराठा समाजाची जी सगळं आपण उघड केली ती दिसते राहील त्याच्यामुळे कारण शोध शिकता किंवा काय आपल्याला वाटतं की कशामुळे त्याला काय कारण उघड उघड नाही नव्हतं नव्हते पाडून टाकले असते दादा दन पाडले असते सगळे मालक समाज आहे समाज कोणाच्या धावण्याला बांधला नाही मुलगा म्हणतो मी समाजाला मी समाजाचा मुलगा आहे मूर्खासारखा मी समाज कुणाच्या दावणीला बांधला नाही आणि समाजाचा वापर पण होऊ दे समाजाशिवाय मराठ्यांशिवाय राज्यात सत्ता येऊ शकत नाही यांच्या सुद्धा माझा माझं मराठीचे घर्या आमदारांनी मराठी साथ नाही मग बघा कसं कचरा धरून बाहेर काढतील गरिबांचे लेकर खूप आक्रोश करत आहे खूप चळतळ्यांचं खूप काम आहेत खूप कष्ट आहेत बापाचे एकदा मराठा समाजाच्या लेकर बघा आणि सगळ्या आमदारांनी तुटून पडा मराठा आरक्षणासाठी आणि यावेळेस मराठ्यांनी मराठीत आणले आणले पण ओबीसी बांधव सुद्धा यावेळेस मराठ्यांनी निवडून आले सगळ्यांनीच मराठा आरक्षणाकडे लक्ष द्यावं आम्ही तसे कमजायचे तर आम्ही तुम्ही प्रयोग त्याच्यामध्ये केला होता मुस्लिम समाजाला सोबत घ्यायचा मराठा लक्षात हा कुठेतरी प्रयोग आहे तो म्हणून असं नाही नाही आता जे जुळलं नाही आमचं काय करू असत सुपडा सापच केला असत इथून पक्ष स्थापन करून निवडणुकीच्या रिंगणात उतरणार नाही बाबा तुम्ही तो कोणता